पप्पा, कोणीतरी माझ्या बॅगमधून सगळी चॉकलेट्स घेतलीत.
काय, सगळी खाल्ली चॉकलेट्स? जय, तू दीदीची चॉकलेट्स खाल्लीस?
नाही पप्पा, मी नाही खाल्ले चॉकलेट्स.
पप्पा, हा खोटं बोलतोय.
नाही पप्पा, मी कधीच नाही खोटं बोलत.
बघितलं ना, मी आता याला सोडणार नाही.
पार्थवी, चल क्लासला उशीर होते तुला.
आता पोट दुखण्याची मी ऍक्टिंग करतो, क्लासमध्ये नाही जायची. आ आ आ.
पप्पा चला, मी रेडी आहे.
ठीक आहे. जय, तुझं क्लासचं कसं काय, येतोस ना?
पप्पा, माझं पोट दुखतंय, आज क्लासमध्ये नाही येत. आह, आह.
काय पोटात दुखते? बरं ठीक आहे, आजच्या दिवस नको जाऊ, उद्या जा.
अरे वा, आता माझी मज्जा. आता दिवसभर मी फोन बघणार. येस. अरे वा, किती छान चॉकलेट आहेत, याला खायला किती मज्जा येईल. पण माझ्याकडे पैसे कुठे आहेत? अरे वा, मम्मीच्या पर्समधून मी पैसेच घेतो.
अरे, पैसे कुठे गेले? स्वाती, स्वाती इकडे ये.
हां, काय झालं?
अगे, यातले पैसे कुठे आहेत माझे? माझ्या पर्समधून पैसे गेलेत, तू घेतलेस का?
पैसे नाही माहिती मला, मी कशाला घेऊ?
जय, तू घेतलेस पैसे यातले?
नाही पप्पा, मी नाही घेतले पैसे.
जय, खरं सांग, तू घेतलेस का?
हो मम्मी, मी खरं बोलतोय.
पार्थवी, तू घेतलेस पैसे यातले?
मी नाही घेतले पप्पा.
अगं मग पैसे गेले कुठे? स्वाती, एक काम करतो, पोलिसांना मी फोन करून बोलवतो, ते येतील इथे, चोर शोधून काढतील आणि पकडून देतील आणि जेलमध्ये टाकतील डायरेक्ट पोलीस.
हां हां चालेल, कम्प्लीटच करा.
पप्पा, पोलीस मला पण पकडतील.
नाही रे बाबा, तुला कशाला पकडून नेतील? तू काय चोरी केलीस?
हो पप्पा, मम्मीचे पर्समधून मीच पैसे चोरले.
जय, खरं सांग, तू पप्पांचे पण पैसे घेतले असशील.
नाही मम्मी, मी पप्पांच्या पर्समधून नाही घेतले, मी तुझ्या पर्समधून घेतले.
हो स्वाती, तू खरं बोलतोय.
त्यांनी तुझ्या पर्समधून पैसे घेतले होते ना, ते मी सकाळी बघितलं होतं आणि हे काढून घेण्यासाठी मी हे सगळं नाटक केलं. जय, तू सकाळपासून नुसता खोटं बोलतोयस. दीदीचं चॉकलेट खाल्लंस, तू खोटं बोललास. पोटात दुखणं, खोटं बोललास. मम्मीचे पैसे घेतले, खोटं बोललास. नुसता खोटं बोलतोयस. हे बघ, कुठलेही काम मम्मी पप्पांना फसवून किंवा खोटं बोलून केलंस तर ते योग्य होणार नाही. म्हणून याच्या पुढं खोटं बोलणं सोडून दे.
सॉरी पप्पा, यापुढे मी असं नाही करणार. एकदा माफ करा.
ठीक आहे, यापुढे असं वागायचं नाही, नेहमी खरं बोलायचं. ठीक आहे?
बरोबर बोलताय तुम्ही.